आज आमचा गणू सायकलवरून शाळेत आला याचा आनंद व अभिमान वाटला आणि शाळेच्या वतीने गणूच्या सायकलचे पूजनही करण्यात आले. तर ही आहे सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली जिल्हा परिषद शाळा लक्ष्मीवाडी आरग. आणि याच शाळेमध्ये इयत्ता चौथीमध्ये शिकणारा हा गणेश कुबेर पाटील. गणूचे घर व शाळा यातील अंतर भरपूर असूनही गणू दररोज शाळेत चालत यायचा. एके दिवशी गणू शाळेला आला नाही. त्यावेळी त्याला न येण्याचं कारण विचारलं तर त्यानं आमचा मळा खूप लांब आहे असे उत्तर दिले. कुठे आहे असे विचारल्यावर त्यानं दिलेलं उत्तर व केलेली कृती.
गणेश, तुमचं घर कुठे आहे बाळा?
आणि असं गेलं शाळापासून इकडे वळायचं, इकडे गेलं असं असं जरासं वळायचं, असं जायचं, असं गेलं जरासं वळायचं आणि असं जायचं, असं खाली जायचं टेकडाच्या, मग असं जायचं, असं जायचं, इथं मधनं जायचं आणि जरा इकडं टक्कलचं ते आहे बघा इकडं तत्न जायचं आणि त्यातनं असं खाली जरा जायचं, असं गेलं इकडं वळायचं, मग त्याच्या खाणं आणि जायचं, असं गेलं असं जायचं, मग असं वळायचं, असं वर जायचं आणि मग असं जायचं, किनारात असं खाली गेलं मग इकडं वळायचं आणि मग असं गेलं असं जायचं आणि इथनं टेकडाच्या खाली जायचं आणि असं गेलं ना मग इकडं वळायचं, तर इकडं वळायचं काय आणि मग असं जायचं असं आणि मग असं असं जायला गेलं नाही असं असं जायचं, मग किनाऱ्यातनं आणि खाली जायचं आणि असं गेलं नाही असं इकडं वळायचं, मग इकडं इथं हिरा आहे त्यातनं असं जायचं गेलं ना मग इकडं वळायचं, मग इकडे गेलं इथं आमचं घर.
छान छान. एवढं लांब आहे घर गणू?
मग
अरे रोज चालत येतोस मग?
गणू तसा अभ्यासातही फारच हुशार मुलगा.
50,000 वजा 23,450.
बरोबर, छान गणू, टाळ्या वाढव.
I like rice, I like tiger, I like Zee Chitramandir channel, I like running. अन्न होती भारी खोडकर. लोकांना त्रास द्यावा असे तिला नाही वाटायचे, पण तिला खोड्या काढण्याची भारी.
एके दिवशी गणूची तब्येत अचानक बिघडली. घरी कुणीही नसल्यामुळे त्यांचे वर्गशिक्षक श्री sunil landage sir यांनी गाडीवरून गणूला त्याच्या घरी नेले. खरंच गणूचं घर खूप दूर आहे. सरांना देखील गणूबद्दल दया आली. एवढ्या लांबून रोज गणू चालत येतो. प्रसारमाध्यमातून गणूचा रस्ता दाखविणारा व्हिडिओ व प्रत्यक्ष शाळा व गणूचे घर इथला रस्ता व अंतर हा व्हिडिओ व्हायरल झाला.
आणि आपण एकदा पोहोचलोय गणूच्या घरात. गणू, तुमचं घर लई लांब आहे खरंच की रे? हा, लांब आहे की रे? हा, दररोज एवढे लांब नेतोस?
व्हिडिओ पाहून समाज बांधवांना गणूची दया आली. अहिल्यानगर येथून योगेश अशोक टेकाळे साहेब, गौराई दूध संकलन केंद्र आरगचे मालक नितीन कोरे साहेब, खटावचे दिनेश परीट साहेब, सलगरेचे हरी पवार साहेब, लिंगनूर येथील Sahadev Bagi sir, Pandurang Koli sir, Ramesh Prabhakar Magdum sir, Annappa Shinde sir, Shrikrishna Magdum sir, Sachin Mali sir, Arag येथील श्री दिनकर पाटील सर, श्री राजकुमार पवार सर यांनी गणूच्या सायकलसाठी सहकार्य केले.
असं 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 ते खाली जायचं, असं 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 असं.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनादिवशी गणूला सहकार्य करणाऱ्या व्यक्तिमत्वामधील श्री दिनकर पाटील सर, लक्ष्मणी गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, पोलीस पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, सर्व पालक, समस्त लक्ष्मीवाडीकर ग्रामस्थ, शाळेचे मुख्याध्यापक श्री रंगराव पाटील सर, सर्व शिक्षक, विद्यार्थी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये गणूला सायकल देण्यात आली.
अखेर गणूची होणारी पायपीट थांबली. गणूला मदत करणाऱ्या सर्व दानशूर व्यक्तिमत्वांना जिल्हा परिषद शाळा लक्ष्मीवाडी आरगच्या वतीने खूप खूप धन्यवाद. तुमच्या दातृत्वाला सलाम.